रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. रामकृष्ण हे अगदी शुद्ध मनाचे सत्पुरुष होते. त्यांना कशाचाही मोह नव्हता की आसक्ती नव्हती. पैशाला तर ते स्पर्शही करीत नसत. त्यामुळे शिष्यांच्या मनात त्यांच्याविषयी नितांत आदर होता. पण तरीही ते सांगत, गुरुविषयी आंधळी श्रद्धा मनात ठेवू नका. सावकार प्रत्येक नाणं खणखण वाजवून खरं आहे की नाही हे तपासून घेतो, तसंच आपण गुरु खरा आहे की खोटा हे तपासून घ्यावं. एकदा नरेंद्राने त्यांची अशी परीक्षा घ्यायचे ठरवले. ते स्नानाला गेलेले असताना त्याने त्यांच्या बैठकीखाली रुपयाचे एक नाणे ठेवून दिले. थोड्या वेळाने रामकृष्ण परत आले आणि बैठकीवर बसले. पण बसताच क्षणी एखादा विंचू चावावा तसे ताडकन उठले. बैठकीची चादर बाजूला करून त्यांनी पाहिले तो तिथे रुपया ठेवलेला. त्यांना फार धक्का बसला आणि ते अस्वस्थ झाले. कुणी ठेवला हा रुपया इथे? त्यांनी विचारले. नरेंद्र जवळच उभा होता. त्याने रामकृष्णांची क्षमा मागितली आणि म्हणाला, आपल्या मनात पैशाविषयीची आसक्ती अजिबात नाही असं आपण नेहमी म्हणता. आपली तशी परीक्षा घ्यावी म्हणून मीच हा रुपया ठेवला होता. मला क्षमा करा. रामकृष्ण म्हणाले, क्षमा कशाला मागतोस? तू काहीही चूक केली नाहीस. गुरुला गुरु म्हणून स्वीकारण्यापूर्वी त्याची अशी परीक्षा अवश्य घेतली पाहिजे. आपली निष्ठा अशीच सत्यावर असली पाहिजे, गुरूंच्या शब्दांवर नाही. या घटनेमुळे रामकृष्णांचे नरेंद्रावरचे प्रेम वाढीला लागले आणि नरेंद्राचीही गुरुनिष्ठा.